जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025 संदर्भात जी काही टेट परीक्षा 3 नंबरची सध्या बघा होणार आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही कालावधी आहे तर तो कालावधी अगदी कमी प्रमाणात सध्या बघा अवेलेबल राहिलेला आहे. आता आजच्या जे घडीला सध्या बघा जी काही 10 तारीख सध्या अंतिम मुदत होती, तर ह्याच्यामध्ये पुन्हा 4 दिवस जे आहे तर ते सध्या बघा वाढवले आहे टेट अप्लिकेशन करण्यासंदर्भात. तर जे उमेदवार सध्या बघा अजून देखील अप्लिकेशन केलं नसेल तर त्यांनी ह्या ठिकाणी जी काही 14 तारखेच्या आत जे संपूर्ण टेट परीक्षेसंदर्भात अप्लिकेशन करून द्या. आता बरेच उमेदवारांचं जे काही म्हणणं आहे की जे सध्या बघा परीक्षा आहे तर ती परीक्षा आपल्याला माहिती आहे की सध्या 24 तारखेपासून सुरुवात होणार आहे. आता ही जी 24 तारखेपासून सुरुवात होणारी परीक्षा जी आहे तर ही परीक्षा सध्या बघा या ठिकाणी पुढे ढकलण्यात यावी अशा पद्धतीने देखील मागण्या सध्या बघा होत आहे. कारण ह्याच्यावरती बरेचसे जे काही कारणं आहे, तांत्रिक अडचणी आहे, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या काही परीक्षा आहे तर त्या परीक्षा सध्या बघा एकत्र त्या ठिकाणी येत आहे. आता एकत्र येत असल्यामुळे जे काही परीक्षा परिषदेच्या वतीने जो तोडगा होता म्हणजे या ठिकाणी जी लिंक तयार करण्यात आली आहे तर त्या लिंकमध्ये जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा त्याच्यामध्ये मागवण्यात आली आहे. परंतु ती माहिती जी आहे तर ती माहिती म्हणजे उदाहरणार्थ या ठिकाणी तुमची सध्या इतर जी काही परीक्षा असेल टेट परीक्षेदरम्यानच, उदाहरणार्थ MPSCची जर तुमची परीक्षा असेल तर ती परीक्षा संदर्भात जे काही हॉल तिकीट असेल तर ते हॉल तिकीट सध्या बघा त्या लिंकमध्ये जी लिंक सध्या इथं प्रविष्ट करण्यात आली आहे तर ह्या लिंकमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देण्यात येते. परंतु ह्या लिंकमध्ये जी काही माहिती असेल म्हणजे तुमची कोणतीही जर इतर परीक्षा असेल तर त्या परीक्षेसंदर्भात माहिती जी आहे तर त्या माहिती म्हणजे या ठिकाणी 14/5/2025 पर्यंत सध्या बघा इथं अपलोड करण्यासंदर्भात सूचना आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की परीक्षा ज्या आहे तर त्या परीक्षा सध्या आता MPSC असेल किंवा इतर कोणत्याही परीक्षा असेल तर त्या परीक्षा सध्या बघा सुरू होण्या अगोदर जे काही 7 दिवस अगोदर हॉल तिकीट सध्या बघा इथं येत असतं. तर आता प्रत्येक उमेदवारांचा या ठिकाणी ज्यांचं सध्या बघा B.Edचं असेल किंवा M.Edचं असेल किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल तर त्यांचे अजूनपर्यंत जर ह्या ठिकाणी हॉल तिकीटच जनरेट झालं नसेल तर 14 तारखेपर्यंत कोणत्या परिस्थितीत ह्या ठिकाणी ह्या लिंकमध्ये जी काही माहिती असेल तर ती इथं बघा भरू शकतात. तर ही एक अडचण ह्या ठिकाणी लक्षात येते. तसंच बरेचसे जे काही उमेदवारांचे डॉक्युमेंट होते तर ते डॉक्युमेंट देखील सध्या बघा निघण्यासंदर्भात ज्या अडचणी होत्या तर त्या अडचणी देखील सध्या या ठिकाणी होत्या. तसंच बघा जो काही आपल्या भारत आणि पाकिस्तानचं जे सध्या युद्ध परिस्थितीचं जे वातावरण बघता इतर ज्या काही परीक्षा आहे तर त्या परीक्षा देखील सध्या बघा पोस्टपोन झालेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही CAची परीक्षा होती चार्टर्ड अकाउंटची तर ती परीक्षा देखील सध्या त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर SBI संदर्भात परीक्षा होती तर ती परीक्षा देखील सध्या बघा पुढे ढकलण्यात आली आहे. कारण का जे काही सध्या युद्धाचं जे सध्या वातावरण आहे भारत पाकिस्तान दरम्यान तर त्याच्यामध्ये नागरिकांना जी काही सध्या बघा अडचण आहे तर ती निर्माण न होण्यासाठी ह्या ज्या काही अंतर्गत ज्या प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या बघा होत आहे. तर त्याच धर्तीवरती टेट परीक्षा देखील सध्या बघा ह्या ठिकाणी आपल्याला 1 ते 1.5 महिना जी काही पुढे आहे तर ती पुढे बघा व्हावी किंवा पुढे ढकलण्यात यावी त्या अनुषंगाने बरेचसे जे काही प्रयत्न आहे तर ते प्रयत्न सध्या सुरू आहे आणि ते योग्य देखील आपल्याला ह्या ठिकाणी म्हणू शकतो. कारण ह्या ठिकाणी जर तुम्हाला परीक्षा जर असेल, आपला आता 24 तारखेला परीक्षा आहे आणि तुम्हाला लास्ट जी डेट आहे परीक्षा या ठिकाणी अप्लिकेशन करण्यासंदर्भात तर ती 14 तारीख आहे. म्हणजे या अवघ्या 10 दिवसामध्ये परीक्षा सध्या बघा सुरुवात होणार. आता ह्याच्या 10 दिवसामध्ये नेमकं परीक्षासाठी जो काही प्रिपेअर असेल तर ते प्रिपेअर सध्या बघा या ठिकाणी उमेदवार होऊ शकत नाहीत. म्हणजे अवघ्या 10 दिवसात जर परीक्षा सुरुवात होत असेल तर पुढील ज्या काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया देखील त्याच गतीने सध्या बघा व्हायला पाहिजे. परंतु आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती जी आहे तर ती सध्या बघा वर्षानुवर्ष पुढं चालत असते. म्हणजे ज्या काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया आपल्याला बऱ्याचशा महिन्यानंतर सध्या बघा एक एक प्रक्रिया सध्या होत असते. जर का परीक्षा या ठिकाणी 1 ते 1.5 महिना जर पुढे जर गेली तर कोणत्याही विद्यार्थ्याचं सध्या बघा या ठिकाणी नुकसान होणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी अप्लिकेशन केलेलं असणार आहे आणि तुम्हाला जर 1 ते 1.5 महिन्यासंदर्भात जर ह्या ठिकाणी जी काही अप्लिकेशन असेल किंवा मग परीक्षा असेल तर ती सध्या बघा पुढे जर गेली तर सर्वच उमेदवारांचा इथं बघा फायदा असणार आहे. तुम्हाला तेवढा वेळ देखील भेटणार आहे. तसंच जे काही उमेदवार असेल इतर परीक्षा संदर्भात तर त्यांना देखील सध्या बघा त्यांच्या ज्या 2 ते 3 परीक्षा असेल तर त्या परीक्षा देखील ते देऊ शकणार, बरोबर. कारण असंही परीक्षा या ठिकाणी IBPSने घेतल्यानंतर शिक्षक भरतीची जी काही पुढील प्रक्रिया असेल, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणे, जाहिराती त्याच्यावरती सध्या बघा अपलोड करणे, तर ह्या तात्काळ सध्या बघा होत नाही. म्हणजे तुम्ही परीक्षा या ठिकाणी जरी लवकरात लवकर घेतली तरी पुढची जी काही प्रक्रिया असेल शिक्षक भरतीची तर ती सध्या बघा तात्काळ लवकर इथं होत नाही. म्हणून जर इथं 1 ते 1.5 महिना परीक्षा सध्या बघा पुढे गेली तर कोणत्याही परिस्थितीत ह्या ठिकाणी कोणाचंही सध्या नुकसान होत नाही. उलट सर्व उमेदवारांची जी काही सर्वसमावेशक भूमिका असेल तर त्या भूमिकेला अनुसरून ह्या ठिकाणी सर्वांचाच त्या ठिकाणी फायदा असणार आहे. म्हणजे ह्या दरम्यान संपूर्ण उमेदवारांचे जे काही परीक्षा असेल ज्या शेड्यूल झालेल्या आहे, MPSCच्या असेल किंवा मग शैक्षणिक परीक्षा असेल तर त्या परीक्षेमध्ये देखील त्यांना सहभाग ह्या ठिकाणी होता येणार आहे. तसंच बघा वेगवेगळे जे काही आपले आर्मीमधले जे काही सध्या बघा सैनिक आहे तर त्या सैनिकांच्या पत्नी असेल किंवा मग स्वतः सैनिक असेल आर्मीमधले तर ते सध्या या ठिकाणी आपले अभियोग्यताधारक आहे आणि त्यांना आपल्याला माहिती आहे की सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे जे काही सुट्ट्या त्या टाकून सध्या बघा या ठिकाणी आपल्या घरी आले होते तर त्यांना पुन्हा सध्या बॉर्डरवरती बोलवण्यात आले. आता ह्या परिस्थितीमध्ये जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा आता कशा पद्धतीने बघा त्या ठिकाणी मॅनेज होणार, कारण परीक्षा जर या ठिकाणी झाली तर त्यांच्यावरती एक प्रकारे जो काही अन्याय असेल तर तो अन्याय ह्या ठिकाणी बघा होऊ शकतो. तर या ठिकाणी जर परीक्षा 1.5 महिने पुढे जर गेली तर इथं कोणाचंही सध्या नुकसान होणार नाही. त्या अनुषंगाने जे काही युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना असेल किंवा स्पर्धा परीक्षा तथा पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटना असेल, तसंच बघा वेगवेगळ्या ज्या काही संघटना आहेत त्याच्यामध्ये आता या ठिकाणी महत्त्वाचे पुढची संघटना आहे ती विद्यार्थी युवा विद्यार्थी असोसिएशन तुषार देशमुख सरांची. तर ह्या ज्या संघटना आहे तर ह्या संघटना सध्या बघा त्यांच्या वतीने जे काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा पुढे जे काही 1.5 महिना जवळपास पुढे ढकलण्यासंदर्भात या ठिकाणी ज्या निवेदने असेल तर ते निवेदनाच्या माध्यमातून मागणी या ठिकाणी होताना सध्या दिसून येत आहे. तर इथं जे काही मागण्या आहे तर त्या मागण्या तर सध्या बघा इथं होतच आहे. आता महत्त्वाचा जो काही प्रश्न असेल तर तो प्रश्न म्हणजे या ठिकाणी परीक्षा जी आहे तर ती खरंच बघा पुढे ह्या ठिकाणी ढकलली जाणार का? कारण ह्या अनुषंगाने जी काही मागणी असेल तर ती मागणी बघा 100% इथं प्रयत्नशील आहे, परंतु जे काही ऑफिशियल अजून देखील जी काही हालचाली असेल, नोटिफिकेशन असेल तर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं सध्या बघा स्टेटमेंट अजून देखील सध्या परीक्षा परिषदेच्या वतीने करण्यात आलं नाही. तर जे काही उमेदवार सध्या मागील 1 वर्षापासून, 2 महिन्यापासून किंवा 5 महिन्यापासून सध्या परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांनी 24 तारीख जी आहे तर ती 24 तारीख सध्या बघा सुरुवात होणार आहे परीक्षेची, तर ती लक्षात घेऊन सध्या तुम्ही अभ्यासाला खंड न पडता सध्या अभ्यास कंटिन्यू सुरू ठेवा. 24 तारीख तुमच्या डोळ्यासमोर टार्गेट ठेवा. जर का परीक्षा या ठिकाणी पुढे जर गेली तर त्याच्यासाठी देखील तुमचाच फायदा होणार आहे, तुम्हाला अधिक दिवस त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर का परीक्षा सध्या बघा त्या ठिकाणी पुढे जर ढकलली नाही गेली तरी देखील तुमचा जो काही अभ्यास असेल तो अभ्यास सध्या कंटिन्यू या ठिकाणी सुरू असल्यामुळे तुम्हाला ती परीक्षा कोणत्याही परिस्थिती देणं ह्या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी परीक्षा पुढे ढकलेल म्हणून अभ्यासामध्ये सध्या खंड नका पडू देऊ. अभ्यास जो आहे तो तुम्ही सतत चालू ठेवा. जो काही परीक्षेचा या ठिकाणी पुढील निर्णय असेल तर तो परीक्षा परिषद आणि जे काही शासन असेल तर ते सध्या बघा त्यांच्या माध्यमातून सध्या ते घेतील. जरी परीक्षा पुढे गेली तरी देखील सध्या बघा नंतर देखील तुम्ही परीक्षा देणार आहात आणि परीक्षा पुढे जर नाही गेली तरी देखील नियोजित जो काही वेळ आहे 24 तारखेपासून तर त्या वेळेला देखील तुम्ही परीक्षा या ठिकाणी देणार. तर जो काही अभ्यास असेल तर त्या अभ्यासामध्ये देखील खंड नका पडू देऊ. परंतु जो काही परीक्षा पुढे ढकलण्यासंदर्भात या ठिकाणी ज्या निवेदने आहे तर ते निवेदनं सध्या बघा देण्यासंदर्भात ज्या काही पुढील प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि त्या अनुषंगाने ते मिळणे देखील बघा गरजेचं आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण उमेदवारांचा या ठिकाणी जो काही न्याय असेल तर तो न्याय त्या ठिकाणी संपूर्ण उमेदवारांना या ठिकाणी मिळू शकतो. तर ही एक सध्या तरी परीक्षा जी आहे तर ती परीक्षा एकतर 1.5 महिने पुढे जाऊ शकते किंवा मग 24 तारखेला सध्या बघा सुरुवात होऊ शकते. तर दोघ्याही परिस्थितीत सध्या उमेदवारांनी तयारीनिशी जी काही अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या सुरू ठेवा. तर ह्याच्यामध्ये जास्त करून परीक्षा पुढे जाईल किंवा मग त्याच दिवशी होईल हे न करता आपला अभ्यास जो आहे तर तो अभ्यासावरती तुम्ही फोकस करा आणि त्याच्याच आधारावर तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा जरी पुढे गेली तरी तुम्हाला परीक्षा द्यायची आहे आणि परीक्षा 24 तारखेला जरी सुरुवात झाली तरी तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. म्हणून तुमचा अभ्यास आहे तर तो अभ्यासावरती लक्ष द्या. बाकी ज्या काही अपडेट येईल ते अपडेट तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल, ज्या पद्धतीने जशी अपडेट येईल तशी. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.